उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लागणार नाही अशी आशा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. बघूया सविस्तर काय म्हणाले.
त्यावेळेस होईल त्यांची त्या त्यावेळेस मोदी साहेबांनी अमित शहा साहेब घुसते. ही एक त्यांचा पायंडा आहे, ही एक त्यांचा पायंडा आहे की ते घुसते लोक. पण maharashtraत तुम्हाला दाखवून देऊ, परतीच्याच पायानं जायला लावी. हा, ते बाकीकडे तुम्ही काय केलं, काय डावं टाकले, तुम्ही तिथं जिथं गेला तिथं तिथं तुम्ही बरोबरच गेम केला दोघांनी, असं जे ऐकूयात बातम्या आहेत ते असू शकतात, maharashtraत नाही. जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायानं वापस लावणार. हां, त्यावेळेस तेच पंतप्रधान साहेब होते, आता तुम्ही पण आहेत, अमित शहा साहेब आणि दोघं जण आहेत यावेळेस. असू द्या, गणित बिघडीत परतीच्याच पायानं वापस लावी. हो, मराठ्यांच्या जर आचारसंहितेच्या आत मागण्याची अंमलबजावणी नाही केली, देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता गणित बिघडू शकते. नसता अशी मन झालेली, तुम्ही गेलात की ते बरोबर काही ना काहीतरी करते, ही देशाला मनच मोडून टाकवील मी की हे गेल्यावर उलट जास्त पडत येत नाही, नाही दाखविले ना नाव बदलावून ठेवील. हो, नसता आपलं आरक्षण देऊन टाका बाबा. फडणवीस साहेब, दरेकर साहेब सांगतो, ते लाड साहेब ते एक दुसरे साहेबाला सांगा आम्हाला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आमचा उद्देश आहे मराठ्यांसाठी काम करणे, मराठ्यांना आरक्षण मिळवून दिले तेवढं द्या. साहेबांना तुम्ही समजून सांगा, फडणवीस साहेबांना तेवढे मात्र अंमलबजावणी करा. तुम्ही जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्याच आमच्या लखलाभ राजकारण तुम्हाला, आम्ही खुशाल निवांत राहतो, तुम्ही तुमच्या निवांत राहा. नाही दिलं तर एक शब्द सुद्धा थोबाडातून काढायचा नाही. हा, त्याच्यानंतर मी ऐकून घेत नसतो आणि बॉम्बलायचं बी नाही मग माझ्या नावानं, आणि भाजपात मराठी राहत नसतेत मग. म्हणून दरेकर साहेबाचं दोनदा नाव घेतलं मी पुन्हा की तुम्ही त्यांना समजून सांगा आणि मजात तुमचं तुम्ही राजकारण करा, आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. धन्यवाद.